हे सरबत बघा ना काय मस्त क्षणी तोंडाला पाणी सुटते असं हे मस्त चटकदार कैरीचं सरबत आपण आज घरच्या घरी तयार केलेलं आहे बरं हे सरबत असं आपण तयार करून एकदा ठेवलं की तीन महिने आरामात टिकत आणि या सरबताला मस्त अशी चटकदार चव येण्यासाठी आपण एक खास मसाला तयार केलेला आहे आणि हाच मसाला घातल्यामुळे हे सरबत अतिशय चटकदार असं चटपटी चवीचं तयार होतं हे सरबत बनवण्यासाठी अगदी आपल्याला दहा ते वीस सेकंद मात्र पुरेशी होतात बघा झटकेपट आपलं हे सरबत बनवून तयार होतं आणि हे जर कॉन्सन्ट्रेट आपण तयार करून ठेवलं तर बरोबर तीन ते चार महिने आरामात टिकत असं हे चटकदार उन्हाळा विशेष कैरीचं सरबत आज आपण सोप्या पद्धतीने पाहणार आहोत नमस्कार मी प्रिया तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत इथे मी साधारण दोन या अशा मध्यम आकाराच्या तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत साधारण यांचं वजन तीनशे ग्रॅम इतकं आहे या स्वच्छ धून आणि पुसून घेतलेल्या आहेत आता याचा हा देठाचा भाग काढून घ्यायचा आणि कैरीची ही अशी साल काढून घ्यायची आहेत शक्यतोवर आपल्याला तोतापुरी कैरी घ्यायची आहे आणि तोतापुरी कैरी घेण्यामागचं कारण असं की या कैरीचा थोडासा आंबटपणा कमी असतो आणि म्हणूनच या कैरीला आपल्याला थोडीशी कमी साखर वापरावी लागते साखर कमी वापरावी या उद्देशानेच मी हे तोतापुरी कैरी घेण्याचा विचार केलेला आहे आता या कैरीचा आतला जो कोळीचा भाग असतो तो काढून घेतला आणि असे हे छोटे छोटे काप तयार करून घेतले फार मोठे करायचे नाही कारण हे आता आपल्याला शिजवायचे आहेत त्याकरता आम्ही एक कुकर घेतलं आणि कुकर मध्ये हे सगळे काप आपल्याला घालून घ्यायचे आहेत फार मोठे जरी तुकडे केले तरी काहीच हरकत नाही पण लहान लहान तुकडे केले तर पटकन शिजतात आता हे सगळे असे तळाशी सारखे करून घेतले आणि मग यामध्ये पाणी घालायचं तर पाणी किती घालायचं सगळ्यात महत्वाचा आणि पहिला प्रश्न तर कैरीच्या फोडी या पाण्यामध्ये व्यवस्थित बुडाल्या पाहिजेत तर बघा आता सहज असं पाणी लोकोलोक या कैरीच्या फोडींच्या आलेलं आहे इतकं पाणी घालायचं म्हणजे मी दीड कप इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि आता झाकण लावायचं आणि कुकरची फक्त एक किंवा दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरच्या शिट्ट्या होत्या तो वर आपण एक चटकदार मसाला तयार करतोय त्याकरता इथे मी चार हिरव्या वेलच्या घेतल्यात वेलच्या ह्या थोड्याशा थंड असतात त्यामुळे हिरवी वेलची आवर्जून घाला त्यानंतर पाव चमचा इतकं हे मिरीची पूड घेतलेली आहे मिसळण्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने पाव चमचा घेतलेली आहे पण जर का तुमच्याकडे काळा मिरीची पूड नसेल तर मात्र तुम्ही चार ते पाच काळा मिरी घेतले तरीही चालेल त्यानंतर पोहेकायच्या चमच्याने एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घ्यायची किंवा मग भाजलेले जिरे घेतले तरीही चालेल एक चमचा इतकी बडीशेप घ्यायची आहे बडीशेप शरीराला थंडावा देते त्यामुळे एक चमचा बडीशेप घेतलेली आहे एक चमचा काळं मीठ घ्यायचा आहे आणि एक चमचा साधं मीठ घ्यायचा आहे आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सर मध्ये चांगले असे बारीक फिरवून घ्यायचे आहेत त्या मसाल्यामुळेच आपल्या या कैरीच्या सरबताची टेस्ट अगदी दुपटीपेक्षा वाढते बघा हा आपला मस्त असा भरडसर मसाला बनवून तयार झालेला आहे हा आपण बाजूला ठेवूया तोवर इथे आता कुकरच्या होऊन बघा कैरी सुद्धा व्यवस्थित शिजली गेलेली आहे अगदी आपण लहान लहान फोडी केल्या होत्या त्यामुळे कैरीचा हा असा गाळच तयार झालेला आहे आता काय करायचं तर एक मोठं मिक्सरचं भांड घ्यायचं आहे आणि हा शिजवलेल्या कैरीचा जो बल्ब आहे तो या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे कारण यामध्ये बघा काही असे मोठे मोठे जे तुकडे आहेत ते मिक्सरमध्ये घातल्यामुळे सगळे बारीक होतील तयार करून घेतलेला हा जो मसाला आहे तो सुद्धा संपूर्णपणे यामध्ये घालून घ्यायचा जा, आणि झाकण लावून आपल्याला हे चांगलं मिक्सर मध्ये फिरवून घ्यायचं आहे पण यामध्ये मी पुदिना घालायचे विसरले त्यामुळे थोडीशी पुदिन्याची एक पंधरा वीस पानं घालायची आणि मग हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं पुदिना घातल्यामुळे एकदम छान असं रिफ्रेशिंग टेस्ट आपल्या या सरबताला येते आता यामध्ये आपल्याला खडी साखर वापरायची आहे तर साधारण दीड कप इतकी खडी साखर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडीशी बारीक फिरवून घेणार आहे आपल्या नेहमीच्या साखरेपेक्षा खडी साखर ही आरोग्याच्या दृष्टीने थंड असते कारण खडी साखरेमध्ये केमिकल्स वापरलेले नसतात आता दीड कप जेवढी खडी साखर होती त्याकरता एक कप इतकं पाणी घातलेलं आहे आणि हे तळापासून चांगलं साखर वेगवेगळ्या हलवून घ्यायचं साखर पूर्णपणे पाण्यात विरघळली की मग आपण तयार करून घेतलेला हा जो कैरीचा पल्प आहे तो असा या पद्धतीने गाळून घालायचा म्हणजे जर काही जाडसर भाग असेल तर तो सगळा विलग होतो सगळा पल्प व्यवस्थित मी या साखरेच्या पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि हे एकदा चांगलं असं तळापासून हलवून घ्यायचं बघा असं एकसंध मिश्रण तयार झालं पाहिजे हे आता आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे पण यामध्ये मी थोडस खाण्याचा रंग घालणार आहे अगदी चिमूरभर सुद्धा म्हणता येणार नाही इतकं कमी मी हा खाण्याचा हिरवा रंग घातलेला आहे हिरवा रंग घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे पण रंग घातल्यामुळे सरबत दिसायला अगदी छान दिसतं आता याला आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे कुतपत शिजवायचं तर बघा चांगलं मी एक पाच ते सात मिनिट शिजवलं आणि उलटण्यावरती हे जे मिश्रण आहे ना ते घेऊन पाहायचं आणि मधोमध मद अशी रेश ओढून पाहायची जर या मिश्रणाचे दोन भाग सहज होत असतील आणि पुन्हा मिश्रण एकत्रित एक येत नसेल तर आपलं हे मिश्रण बरोबर तयार झालं असं समजावं आणि दुसरी खूण म्हणजे हे सर्व थोडस असं ट्रान्सपरंट दिसायला लागतं या दोन खुणा आपल्या आहेत त्यानंतर हे पूर्णतः थंड झालं की मग मात्र एखाद्या हवा बंदावरणीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये हे तुम्ही असं ठेवू शकता शक्य असेल तर काचे फ्रीजमध्ये हे तीन ते चार महिने सरबत आरामात पण जर तुम्हाला फ्रीज बाहेर ठेवायचं असेल तर एक चमचा विनेगर यामध्ये घातलं तर फ्रीज बाहेर सुद्धा टिकेल आता याच कॉन्सन्ट्रेट सरबतापासून आपण सरबत करत। तयार करतोय त्याकरता मी एका ग्लासाला थोडस हे लिंबू असं चोळून घेतलेलं आहे आणि त्या नंतर हे ग्लास आहे ना तो आपण या जिरेपूड काळं मीठ आणि लाल तिखट यामध्ये थोडेशा या, या ग्लासच्या कडा अशा बुडवून घेणार आहोत म्हणजे ग्लास दिसायला छान दिसत जर कोणाला द्यायचं असेल तर प्रेझेंटेबल लुक असावं म्हणून हे असं करत आहे त्यानंतर यामध्ये थोडेसे बर्फाचे क्यूब टाकले तीन चार ते चार चमचे हे सरबताचं जे प्रीमिक्स तयार केलं ते घालायचं आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालून हा सरबत आपलं बनवून तयार झालेला आहे असं हे गारेगार इतकं छान दिसणार टेम्पटिंग सरबत जर तुम्ही तुमच्या घरातल्या मंडळींना दिलं ना तर मी तुम्हाला खात्रीने सांगते की सगळेच जण तुमची तारीफ करतील त्यामुळे व्हिडिओला पटकन एक लाईक करा आणि या पद्धतीचं सरबत आवर्जून तयार करा तयार केल्यानंतर तुमचं सरबत कसं झालं हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा साध्या झोप्या उन्हाळा विशेष थंडगार रेसिपीसह धन्यवाद